shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. तलवारीने व्यापाऱ्यावर हल्ला केल्याची घटना ताजी असतानाच किरकोळ वादातून हॉटेल व्यावसायिकावर कोयत्याने वार केल्याची घटना वारुळाचा मारुती कमानीजवळ घडली आहे. त्यामुळे नगरमध्ये चालले तरी काय, थोडं काही झालं तरी कोयता काढून वार केला जात असल्याचं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. आलेल्या दोघांनी व्यापाऱ्यावर रात्रीच्या वेळी भर रस्त्यात कोयत्याने सपासप वार केले. ही घटना ताजी असतानाच शहरातील वारुळाचा मारुती कमानीजवळ रस्त्यात अडवून एकावर कोयत्याने वार केल्याची घटना सध्या नगरमध्ये चालू आहे. महानगरपालिका प्रशासनाने अठ्ठावन्न मालमत्ता धारकांचे नळजोड तोडले आहे. त्याबरोबर सात मालमत्ता जप्त केल्या आहेत. थकबाकी वसुलीची मोहीम सुरू असली तरी महापालिकेची तिजोरी अद्याप रिकामीच आहे. आठ दिवसात महापालिकेच्या तिजोरीत जेमतेम एक कोटी रुपयांच्या मालमत्ता कर जमा झाला आहे. दरम्यान बोलेगाव उपनगरातील कैलास अपार्टमेंटचे सहा लाख रुपये थकीत होते. त्यामुळे या अपार्टमेंटचे सात नळजोड आज तोडण्यात आले आहे. नळजोड तोडण्याची आणि मालमत्ता जप्तीची मोहीम अशीच सुरू राहणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनाने दिली आहे. तोफखाना पोलिसांनी सावडी उपनगरातील अनधिकृत कॅफे शॉपवर छापे घालून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तोफखाना पोलिसांनी काल रात्री पाईपलाईन रस्त्यावर लाईफलाईन कॅफेवर छापा घालून चालक मंगेश गोरख कोळगे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सिद्धेबागेजवळील ब्लॅक कॅफेवर तोफखाना पोलिसांनी छापा घातला. त्यात मुले व मुली अश्लील चाळे करताना आढळून आले. त्यांना समज देण्यात आली तर कॅफे चालक आदिराज विश्वास दोलम याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिल्लीगेट येथील युनिट कॅफेवर छापा घालून मुला मुलींना समज दिली तर चालक आकाश पांडुरंग जाधव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नगर शहरात प्रदूषणाचा धोका ओळखून पर्यावरण संतुलनाची आपल्या सर्वांना कामे करावी लागणार आहे. गणेश भोसले यांनी वृक्षारोपण व संवर्धनाची लोक चळवळ हाती घेतली आहे. शहरामध्ये वृक्षारोपण करून जतन करावे लागणार आहे. आपण सर्वजण मिळून स्वच्छ व सुंदर प्रभाग ही संकल्पना यशस्वीपणे राबवू असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. जात पडताळणीसाठी बनावट कागदपत्रे सादर केल्याच्या आरोपावरून रविशंकर उत्तम अरगडे यांच्याविरुद्ध तोफखाना पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या पोलीस निरीक्षक स्वाती थोरात यांनी फिर्याद दिली. अरगडे यांनी कुणबी जातीचा दावा शैक्षणिक प्रकरण चौदा जून दोन हजार तेवीस रोजी जिल्हा जात प्रमाणपत्र समितीकडे सादर केले होते. त्यात दाखल पुराव्याची तत्कालीन समिती छाननी केली. त्यामुळे अरगडे यांनी पुरावा म्हणून एका मुलीचे कुणबी जातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर केले होते. मात्र तेही समितीकडून निर्गमित केल्याचे आढळले नाही. त्यामुळे रविशंकर यांनी बनावट प्रमाणपत्र करून रक्ताचे नातेवाईक याबाबत धोरणात्मक निर्णयाचा लाभ मिळेल असे गृहीत धरून समितीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.